Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. सोशल मीडियावर पत्रकारांची बदनामी, चिपळूण पोलीस ठाण्यात पत्रकारांचे निवेदन सादर. चिपळूण शहरातील माजी नगरसेवक किशोर रेडीज यांनी पत्रकारांची बदनामी होईल अशी अश्लील पोस्ट व्हॉट्सअपच्या ग्रुपवर फॉरवर्ड केली. याबाबत संतप्त झालेल्या शहरातील पत्रकारांनी कापसाळ येथील शासकीय विश्रामगृहावरती तातडीची बैठक घेऊन पत्रकारांची बदनामी करणाऱ्या या पोस्टबाबत सखोल चौकशी व्हावी अशा पद्धतीने लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांची बदनामी करणाऱ्यावर येत्या आठ दिवसात कठोर कारवाई करावी, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा पोलिसांना देण्यात आला आहे. दोन दिवसांपूर्वी शहरातील महत्त्वाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर माजी नगरसेवक किशोर रेडीज यांनी एक पोस्ट फॉरवर्ड केली. त्या पोस्टमधून महिला पत्रकार व अन्य एका पत्रकाराची बदनामी होईल असा अश्लील मजकूर होता. या पोस्टमुळे सर्वच पत्रकारांकडे संशयाने पाहिले जात होते. याबाबत पत्रकारांनी किशोर रेडीज यांना विचारणा केली असता रत्नागिरीतील पत्रकार अलिमिया काजी ॲडमिन असलेल्या कोकण चोवीस तास या ग्रुपवर आलेली पोस्ट आपण फॉरवर्ड केली असल्याचा दावा केला होता. मात्र ही पोस्ट व्हायरल झाल्याने त्यातून पत्रकारांची बदनामी झाली. याबाबत पत्रकारांनी एकजूट दाखवत तातडीची बैठक घेऊन पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे आणि डीवायएसपी राजेंद्र कुमार राजमाने यांना निवेदन सादर केले. या गोष्टीचा लवकरच तपास लागावा यासाठी पत्रकार याचा पाठपुरावा करणार आहेत.